मित्रांनो, मी गोव्याला ज्या रूममध्ये राहतो त्या रूम रूमचं तुम्हाला डिटेल्स देतो आहे. ही बघा, ही माझी रूम नंबर रूम नंबर आहे. आता आपण एंट्री मारूया. रूममध्ये आलो आहे. रूममध्ये एंट्री मारताच एक कबॉर्ड दिला त्यांनी, सुंदर आहे बघा. त्यामध्ये तुम्ही लॉकर आहे, लॉकर ठेवू आहे, तुमचे कपडे तुम्ही लावू शकता. ही एक ड्रॉवर आहेत असे त्यांनी दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा फ्रीज आहे, फ्रीज आहे, कबोर्ड टाईप आहे, पण ह्याच्यामध्ये थोडं एक छोटासा फ्रीज पण दिलेला आहे. आणि बघा टी व्ही आहे, टेबल आहे, तुम्हाला काही काम करत असेल तर टेबल पण दिलं आहे, चेअर्स आहेत. हा माझा बेड आहे बघा, बघू शकता हा बेड आहे. बेड खूप चांगला आहे. ए सी आहे, ए सी सुद्धा पण आहे. हा रूमचा माझा बघा, हा रूम आहे. या रूममधून असं गेलं की गॅलरी पण तुम्हाला चांगली भेटते आणि व्ह्यूही चांगला आहे गॅलरीतून. हे टेबल दिले तुम्हाला बसायला दोन. आणि हा बघा, हे बाहेरचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. हे अशा प्रकारचे हे कॉटेज आहेत. हां, त्याच्यामध्ये बाहेरचा व्ह्यू पण घेऊया आपण थोडा, पण तुम्हाला तर आतलाच आत बा आतून बाहेरचा रूम दाखवतो कशा प्रकारे दिसतंय ते. हे आता बाहेर जाताना हा टॉयलेट बघा. महिंद्रा क्लब गोवा. रूमच्या बाहेर आलो आता. रूमच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला आपण बघूया कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे गॅलरीज आहेत, कशा प्रकारे रूम. हे बघा, हे बिल्डिंग्स बघा, ही हे कॉटेज अशा प्रकारे कॉटेज आहे बघा. हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. हे बघा कॉटेज किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर असं कॉटेज आहे. Hi, how are you?
Kirill.
किती सुंदर व्ह्यू आहे बघा, हे दिसायला पण खूप छान वाटतंय. What your good name? छान बघा व्ह्यूज किती सुंदर आहे, हे बघू शकता. स्विमिंग पूल आहे इथे, तुम्हाला बसू शकता, झोपू शकता. तो अरेंज केलेला आहे. हा लहान मुलांसाठी स्विमिंग पूल आहे छोटासा एक. आणि इथे शॉवरही घेऊ शकता तुम्ही. हा शॉवर एरिया आहे, हा इथे तुम्ही बसू शकता बाहेर काही. आणि हा क्लब हाऊस आहे इथे. हा क्लब तुम्हाला हा आता कसा वाटला आहे महिंद्रा क्लबचा हा व्ह्यूज, मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.